नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न सध्या पेटलेला पाहायला मिळतोय, कारण की आता पाहू शकता की 24 डिसेंबर तारीख अगदी जवळ आलेली आहे, काही तासावर येऊन ठेपलेली आहे. 23 डिसेंबरला बीड येथे निर्णायक इशारा सभा होणार आहे. या सभेसाठी महाराष्ट्रामधून मराठा समाज या ठिकाणी बीडमध्ये येणार आहे. परंतु या सभेसाठी खूप सारी सोयीसुविधा केली. तसं पाहता जे काही मराठा समाज त्या ठिकाणी येणार त्यांच्यासाठी काही जेवणाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. 300 क्विंटल तांदळाची खिचडी, तसेच 100 क्विंटल असेल, 100 क्विंटल साबुदाणा खिचडी असेल, 2 ट्रक केळीची व्यवस्था असेल, 10 लाखच्या आसपास पाणी बॉटलची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आपल्याला मीडियाच्या माध्यमातून समजलं गेलंय. परंतु त्या ठिकाणी जो काही मराठा समाज येणार आहे, मराठा समाजासाठी अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे. साधारणतः 8 ते 10 दिवसापासून या सभेची तयारी सुरू आहे. परंतु या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील काय बोलणार याकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण की या सभेमधून मनोज जरांगे पाटील इशारा देणार आहेत, महाराष्ट्राला काय संदेश देणार आहेत, कारण की पुढील निर्णय कसा असणार आहे, पुढील आंदोलन कसं राहणार आहे, हे सुद्धा मनोज जरांगे पाटील या इशारा सभेमधून, बीड येथील इशारा सभेमधून सांगणार आहेत. ही बीड येथील इशारा सभा छत्रपती संभाजी महाराज जो काही बीड येथील बायपासचा चौक आहे या ठिकाणी ही सभा होणार आहे. भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. ही साधारणतः 100 एकरच्या वर जो काही परिसर आहे, 100 एकरच्या वरचा परिसर हा सभेसाठी घेण्यात आलेला आहे. नेमकं या ठिकाणी किती पब्लिक येते हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील काय बोलणार हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे.